हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यातील शब्दामधील योग्य अक्षरावर अनुस्वार देऊया. आपण ही वाक्य लिहिली, ती वाचूया. फुलपाखरे रंगीबेरंगी असतात. फुलपाखरे रंगीबेरंगी असतात असं बोलतो का आपण? फुलपाखरे असतात. कशी असतात? रंगीबेरंगी. कशी? रंगीबेरंगी. मग रंगी, रंग, रंग आपण उचलून धरतो बघा. रंग, र उचलतो, मग रंग इथे येणार टिंब म्हणजेच अनुस्वार. रंगी बेरंगी. रंग पुन्हा बघा वर उचलतो आपण ह्या रला. रंगी बेरंगी, रंगी. बघा आता रंगी बेरंगी असतात. बेरंगी म्हणजे खराब नाही आहे, म्हणजे वेगवेगळी, वेगवेगळ्या रंगाची असतात फुलपाखरे. झाडावर फुले सुंदर दिसतात. झाडावर फुले कशी दिसतात? सुंदर दिसतात. कशी? सुंदर. मग सुन कुठे आपण उचलतो? सुन, सुला उचलतो, उचलून धरतो बघा. जसा श्वास वर घेतो नंतर खाली सोडतो, तसा आपण सुला वर उचलतो बघा, सुंदर. मग सुवर टिंब द्यायचं म्हणजेच अनुस्वार. माझे आजोबा पंढरपूरच्या वारीला जातात. माझे आजोबा कोठे जातात? पंढरपूरच्या वारीला. कोठे? पंढरपूर. पण कुठे बोलतो आपण? कुठे अनुस्वार द्यायला पाहिजे? पंढरपूर. पण बघा इथे न नाही आहे, पण पण नचा उच्चार येतो आणि वर उचलतो आपण पला, जोरात बोलतो बघा, पंढरपूर. मग पवर टिंब येणार. माझे आजोबा पंढरपूरच्या वारीला जातात. मुले खेळण्यात दंग असतात. मुले खेळण्यात कशी असतात? दंग असतात. कशी? दंग. मग काय लिहायचं? कुठे टिंब येणार? हा, मुले खेळण्यात दंग असतात. मग दवर अनुस्वार येणार. कुठे? दवर. दंग. उचललात ना दला की दग असतात बोलतात का? दंग असतात. मग ज्याला आपण उचलतो त्याच्यावर टिंब येतं, दंग असतात. तर अशा प्रकारची अजून वाक्य हवी असतील तर खाली लिंकवर क्लिक करा आणि लहान मुलांसाठी मी बरेच व्हिडिओ, 100 व्हिडिओ बनवले आहेत, ते पण पहा तुम्ही लिंकवर क्लिक करून. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.